नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, शेळी पालनातील अतिशय महत्त्वाचा टॉपिक मी आपल्यासाठी या व्हिडिओद्वारे घेऊन आलो आहे. मित्रांनो, सर्वत्र bital शेळीची खूप डिमांडिंग चालू आहे. bital शेळी, bital शेळी, bital शेळी ही खूप जगप्रसिद्ध शेळी झालेली आहे. मग मी आता bital शेळीपेक्षाही अर्ध्या किमतीत मिळणारी शेळी आणि त्यासोबतच तिच्यासारखेच गुणधर्म त्या शेळीमध्ये आहेत आणि किंमत देखील अर्धी आहे, गुणधर्म ती सारखेच आहे आणि त्यासोबतच शेळी ही खूप सोप्या पद्धतीने आपल्याकडे मिळते. अशी शेळी ह्या यूट्यूब चॅनलद्वारे किंवा या व्हिडिओद्वारे आपल्याला सांगणार आहे. त्या शेळीविषयी थोडक्यात माहिती देखील सांगणार आहे आणि अशा प्रकारे माहिती सांगणार आहे की ज्याने तुम्हाला खऱ्या पद्धतीने मदत होईल. तर मित्रांनो, अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला आपण त्या शेळीविषयी जाणून घेऊया. मित्रांनो, ती शेळी आहे काठेवाडी शेळी. काठेवाडी शेळी तुम्ही खूप वेळा ऐकली असेल. ही एक bital नंतरची खूप जगप्रसिद्ध शेळी होत चाललेली आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती हिची मागणी आहे आणि हिची ओळख देखील झालेली आहे. खूप साऱ्या ग्रामीण भागामध्ये मित्रांनो आपल्याला अशी लंबे लंबे केसाची शेळी पाहायला मिळते. तिचे कान लंबे लंबे असतात, काही ठिकाणी कापलेले देखील असतात, तिला काही ठिकाणी लोळ्या देखील असतात. काही काही वेळा तिची शिंगे हे डायरेक्ट वरती असतात, काही वेळी गावरान शेळीसारखी मागे देखील गेलेले असतात. मित्रांनो, ही जी काठेवाडी शेळी आहे ही प्रामुख्याने गुजरातची शेळी आहे. गुजरातमधील सुप्रसिद्ध जात आहे. तिथूनच ती आपल्या जळगाव, खानदेश जळगाव, त्यासोबतच चाळीसगाव या भागामध्ये इम्पोर्ट होत असते आणि ही शेळी तिथूनच सर्व महाराष्ट्रामध्ये सर्क्युलेट होते आणि तिथूनच हे शेळीची जात आहे ती पसरलेली आहे. ही प्रामुख्याने तुम्हाला पहिले सांगितलं की bital शेळीची तुलना करते मित्रांनो, डायरेक्ट कंपॅरिझन आहे. तिची दूध देण्याची क्षमता, ती शरीराची ठेवण, वजनवाढीचा रेट, दिखाऊपण, सुंदरता ही सर्व जे काय मित्रांनो bital शेळीसंग तुलना करते. आता थोडं जर पाहायला गेलं तर bital शेळी यापेक्षा सुंदर दिसते, परंतु बाकीच्या गुणामध्ये ही bital शेळीसोबत कंपॅरिझन म्हणजे तुलनात्मक आपल्याला पाहायला मिळते. जर दूध देण्याची क्षमता bital शेळीची दोन ते अडीच लिटर असते, हिची देखील तेवढीच दोन ते अडीच लिटर आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर जी शरीराची बांधा आहे तो उंच असतो, जसं bital शेळीचा असतो. काही प्रमाणामध्ये या शेळ्या थोड्याशा बुटक्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतात, परंतु bital शेळी या मित्रांनो थोडीशी उंचीच्यापेक्षा पाहायला मिळते, परंतु हाईट जी आहे ती थोडीफार समान असते. त्यानंतर खास करून पिल्ले देण्याची क्षमता मित्रांनो, पिल्ले देण्याची क्षमता ही bital शेळीसारखीच दोन किंवा तीन असते. पिल्ले दिल्यानंतर तिला दूध देखील पाहिजे, तेव्हाच पिल्लाचं पोषण हे व्यवस्थित होऊ शकतं. हिला दूध देखील खूप जास्त आपल्याला पाहायला मिळतं. अशा प्रकारावरती आपल्याला ही शेळी पाहायला मिळते. त्याचसोबत bital शेळी ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही वातावरणामध्ये राहू शकते. तसंच ही शेळी देखील महाराष्ट्रातल्या कुठल्याही वातावरणामध्ये राहू शकते. ही शेळी काटक आहे, गावरान शेळ्यासारखी ही काहीही खाऊ शकते.
त्यासोबतच गावरान शेळीसारखीच ही त्यांच्यामध्ये घुळून मिळूनसुद्धा राहते. तसंच bital शेळी ही खूप गरीब शेळी आहे मित्रांनो. आपल्या गावरान शेळ्या आपण पाह पाहतो की खूप खोडकर शेळ्या असतात, इकडे तिकडे पळतात, चरताना आपण जर मुक्तपणे चारायला सोडलं तर त्या खूप त्रास देतात. तसं या bital शेळ्या नाही. bital शेळ्या खूप शांतपणे चरतात आणि आपल्याला काही जास्त त्रास देत नाही. तशाच स्वरूपामध्ये आपली शेळी थोडीफार पाहायला मिळते. सगळ्यात मोठा फरक जर पाहिला तर तो येतो प्राइसिंगमध्ये, म्हणजे मित्रांनो किंमत. bital शेळी जर आपल्याला घ्यायची असली चांगली मोठी गाभण शेळी तर ती आपल्या तीस ते पस्तीस हजार रुपयात मिळते आणि ही शेळी जर आपल्याला घ्यायची असेल तर ही पंधरा ते वीस हजार रुपयामध्ये आपल्याला मिळते, म्हणजे जवळपास डबलचा फरक आपल्याला पाहायला मिळतो. गुण हे जवळपास सारखेच आहे, परंतु मित्रांनो किमतीमध्ये फरक आहे. त्यासोबतच जेवढी bital शेळी फेमस आहे ना तेवढी ही शेळी फेमस नाही आहे, परंतु दिसायला ही शेळी आपण महाराष्ट्रातली गावरान शेळी असं म्हणणारच नाही, कारण ही थोडी वेगळी दिसते, राजस्थानी शेळ्यासारखी आपल्याला पाहायला मिळते. म्हणून मित्रांनो तुमच्याकडे जर बजेट नसेल, bital शेळी पालन करायचं आहे परंतु तेवढा पैसा नाही, तर तुम्ही ह्या शेळीकडे पाहू शकता. ही शेळी जी आहे मित्रांनो तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊ शकते. खूप चांगल्या प्रकारे ही शेळी जी आहे आपल्याकडे येते किंवा आपल्याकडे उत्पन्न देण्याची क्षमता ठेवते, म्हणून या शेळीकडे तुम्ही एकदा पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओशी एक लाईक नक्की करा आणि यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.